सीझन कुठलाही असो, नाश्त्याला असा मऊसूत दाणेदार अगदी हॉटेलसारखा उपमा खायला मिळाला तर क्या बात है. आज जसा परफेक्ट वेजिटेबल उपमा मी तुम्हाला बनवून दाखवते ना, तसाच तुम्हीही बनवलात तर हॉटेलसारखा उपमा तुम्हाला रोजच खायला मिळेल. काय काय साहित्य लागतं ते बघूया.
इथे मी घेतलाय एक कप जाड रवा,
साधारण तीन माणसांच्या नाश्त्यासाठी इतका रवा पुरेसा होतो. आता बघूया बाकीचं साहित्य. तेल मी घेतले तीन टेबलस्पून. याशिवाय फोडणीसाठी जिरे आणि मोहरी, उडीद डाळ, चणा डाळ, हिंग आणि एक टीस्पून आलं, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं. भाज्या घेतल्या दोन टेबलस्पून मटार, दोन टेबलस्पून गाजर, दोन टेबलस्पून फरसबी. याशिवाय चवीपुरता मीठ, साखर, लिंबाचा रस एक टीस्पून, थोडे काजू, गार्निशिंगसाठी कोथिंबीर.
बारीक चिरलेला कांदा,
अडीच ते तीन कप इतकं पाणी लागेल आपल्याला. मिरची विसरली होती मी, तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्यात मी. सगळ्यात आधी आपण एका पॅनमध्ये एक टेबलस्पून तेलावरती रवा भाजून घेऊया. घेतलेल्या तेलामधलं एक टेबलस्पून तेल मी कढईमध्ये घालून घेतलंय. तेल थोडं स्प्रेड करून घेते पॅनमध्ये. तेल तापलंय, आता त्यामध्ये मी रवा घालते आणि सतत हलवत राहून चार ते पाच मिनिट हा रवा आपल्याला छान वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पाच मिनिट झालेत, हा रवा छान भाजून झालाय. मी गॅस बंद केला. आता एका प्लेटमध्ये हा रवा मी काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये मी उपम्याची बाकीची तयारी करते. फोडणीसाठी दोन टेबलस्पून तेल घालून घेते. तुम्ही हवं तर तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. माझ्याकडे तेलामधला उपमा आवडतो त्यामुळे मी तेलामध्ये करते आहे. तेल तापलंय, आता यामध्ये मी घालते मोहरी, याशिवाय जिरे, एक टीस्पून उडीद डाळ घातली मी. छान हलवून घेते आणि त्यावरती चण्याची डाळ घालते. आता घालते एक टीस्पून चणा डाळ. सगळी फोडणी छान परतून घेते. आता त्यावर घालते मी दहा बारा काजूचे तुकडे. काजू तुम्ही हवं तर फोडणी करायच्या आधी तळूनही घेऊ शकता. मी फोडणीच्या सोबतच घालते.
आता यात घालते आहे मी कढीपत्ता. कढीपत्ता थोडा उशिरा घातला फोडणीमध्ये की त्याचा वास छान टिकून राहतो. कढीपत्ता परतून झालाय. आता तीन बारीक मिरच्या मी चिरून घेतल्यात, त्या मिरच्या घालते. पुन्हा एकदा हे छान परतून घेते. आता हिंग घालते. हिंग सगळ्यात शेवटी घातला म्हणजे हिंग आपला करपत नाही आणि त्याचा वासही छान टिकून राहतो. आता घालते बारीक चिरलेला कांदा. कांदाही छान परतून घेते. आता घालून घेते बाकीच्या भाज्या. मटार घालते, गाजर आणि फरसबी. भाज्या घालून कांद्यासोबत त्याला छान परतून घेते. आता आलं घालते. उपम्यामध्ये आल्याचा फ्लेवर खूप छान येतो. थोडी कसुरी मेथी घालते मी, साहित्यामध्ये दाखवली नव्हती, ऑप्शनल आहे पण घातली तर त्याचा स्वाद छान येतो. कसुरी मेथी कधी हातावर चुरून मग घालायची.
म्हणजे तिचा फ्लेवर छान वाढतो.
सगळं नीट मिक्स करून घेते आता. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अडीच ते तीन कप इतकं पाणी. पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ, आवडत असल्यास थोडी साखर घालायची, ऑप्शनल आहे पण साखर घातली तर उपम्याला चव खूप छान येते. मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून पाण्याला छान उकळी काढून घेऊया आपण. आता चेक करून घेऊया, पाण्याला छान उकळी आली आहे बघा. आता या पाण्यामध्ये भाजून घेतलेला आपला रवा घालून घेते. गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला पाण्यामध्ये रवा घालायचा आहे, म्हणजे पाण्यात रवा घातला की त्याच्या गाठी होत नाही. सगळा रवा घातल्यावरती छान हलवून घ्यायचं आणि नीट सगळं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मी घालते लिंबाचा रस. लिंबाचा रस मी पाणी शिजताना घातला नव्हता, कारण त्यामुळे कधी कधी आपल्या लिंबाला कडवटपणा येऊ शकतो. हे सगळं छान मिक्स करून यावर आता झाकण ठेवून मस्त एक वाफ काढून घ्यायची आहे. एकदा चेक करून घेते. रवा बघा किती छान फुलून आलाय. खूप छान दाणेदार आणि मऊ झालाय हा उपमा. आणि सगळ्या भाज्या काय सुंदर दिसतायत बघा उपम्यामध्ये. उपमा तयार झालाय. आता यावर पुन्हा एकदा झाकण ठेवते आणि एखाद मिनिटासाठी वाफ काढून घेते मी आणि मग गॅस बंद करते. मस्त वाफाळलेला उपमा आपला सर्विंगसाठी तयार आहे. प्लेटमध्ये सर्व करून घेऊया हा उपमा. एका वाटीमध्ये उपमा सेट करून ती वाटी मी या प्लेटमध्ये उलटी करते.
आ हा हा, मस्त वाफाळलेला उपमा. त्यावरती घालूया थोडीशी कोथिंबीर आणि सोबत ओल्या नारळाची चटणी. उपमा खायला रेडी आहे. मी जाते उपमा खायला, तुम्ही जा उपमा बनवायला. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.